पहिल्यांदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.
ऍक्च्युली बरेच दिवसात प्रवेशाचा विषय चालला होता. साहेबांचं ते भेट झाली आज फायनली आणि साहेबांचं काम बघून आणि आदित्य साहेबांची धावपळ बघून, पक्षासाठी योगदान बघून, त्यासाठी आपल्याला वाटतं की आपण पक्षात प्रवेश करावा आणि तिथे यंग आदित्य साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला काम करावं. त्यासाठी आपण इथे आज पक्ष प्रवेश करतो आणि साहेबांच्या नेतृत्वात आपण पूर्ण धनगर समाज असू दे, नाही तर मुलुंडची पूर्ण हे असू दे रहिवासी, आपण सगळ्यांना सोबत घेऊन काम करू.
मी रोजच स्वागत करत असतो आणि आज एक चांगला तरुण तडफदार कार्यकर्ता शिवसेनेत प्रवेश करतोय आहे. साहजिकच आहे, मी अनेकदा सांगितलेलं आहे, परिस्थिती चांगली असते त्यावेळेला सगळेच येत असतात, पण लढण्याच्या वेळेला कोण येत नाही. आणि आधी तुम्ही लढण्याच्या वेळेला आलेला, त्याच्यामुळे साहजिक म्हणजे नक्कीच एक ज्याला शिवसैनिक म्हणतो तसं तुम्ही सैनिक होतातच आणि योग्य पक्षात आल्यास तुमचं.